नमस्कार, मनाली's फूड फॉर सोलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण abhivachan या सिरीजला आजचा हा तिसरा भाग आहे. पुलदेशपांडे यांच्या हसवणूक या पुस्तकातला माझे खाद्य जीवन हा लेख आपण वाचत आहोत. खाण्याचा आसनाशी फार संबंध आहे. पाटावरचे जेवण चांगले आणि टेबलावरचे वाईट असे क्षुद्र विचार जातीच्या खाणाऱ्याला नसावेत. काही गोष्टी तर चालत चालत खाण्याच्या आहेत. उदाहरणार्थ चणे वाटाणे हे कधीही बसून खाऊ नयेत. उसाचे कांडे चालता चालता तोडीत जावे. भेळ बसून खावी, पण पाणीपुडी आणि भेलपुडी उभ्याने. भाजलेले शेंगदाणे वाटीत घालून एखादे पुस्तक वाचता वाचता पडल्या पडल्या खावे. मिठाई शक्य तितकी खाऊ नयेच, पण खायचीच झाल्यास खुर्चीवर बसून खाऊ नये, बिछायतीवर बसून खावी. खाण्याचा आसनाशी तसा बासनाशीही संबंध आहे. मत्स्यगोत्राचे दगडी भांड्याशी सूत जमते. आमरस हा चांदीच्या वाटीतून खावा. शिरा द्रोणात, वरण भात तूप हेबेत केळीच्या पानावर, भेळ चक्क कागदावर. ॲल्युमिनियमच्या डेचकीत पुलाव जमतो, पण खाताना डिश हवी. ताक कलईच्या वाटीतून प्यावे, पण करावे मात्र चिनी मातीच्या बरणीत. दूध मातीच्या लोटीत आणि पापडा शिजवावा मडक्यात. आईस्क्रीम वडाच्या पानावर उत्तम लागते हे ज्याने भैयाकडे चर चर असा आवाज करीत कापले गेलेले आईस्क्रीम खाल्ले आहे त्यालाच पटेल. बाकी मुंबईला जसा बटाटा कळला तसा पुण्याला कळलाच नाही. पुण्याने चक्क त्याला मध्ये चिरून त्याचा उपयोग उदबत्त्या टोचायला केला. हे म्हणजे कटारीच्या टोकाचा उपयोग दात कोरायला करण्यापैकी आहे किंवा तलवारीने शेपूची भाजी चिरण्यासारखे. कंदमुळात बटाटा फार श्रेष्ठ, रताळे अगदीच वारकरी पंथातले. आणि मुळा शिजताना जवळ जाऊ नये, मुळा कच्चाच खावा किंवा डाळीत फेकावा. बटाट्याचा सावत्र भाऊ म्हणजे कांदा. हा चिरताना डोळे पाणावून जातो, पण बेटा गुणी. शिष्टांनी याला धर्मबाह्य केला. पुन्हा जेवणातून कांदा गेला की राहिले काय? भाकरी ताजी अथवा शिळी आणि कांदा हे मराठी वीरांचे पूर्णान्न. मला वाटते शंभर मावळे कांदा खाऊन अंगावर धावल्यावर नुसत्या त्यांच्या मुखश्वासगंधाने मोगली फौजा चौखोर उधळल्या असतील. वास्तविक बाटलेला मुसलमान जास्त कांदा खातो असं म्हणतात. म्हणजे कांदा उभयपक्षी प्रिय होता. कांद्याला उर्दूतला प्याज हा मोठा मोहक शब्द आहे. बटाट्याला मात्र आलू हा शब्द शोभत नाही. बटाटा म्हणल्यावर जे टग्याचे चित्र डोळ्यासमोर उभे राहते ते आलू शब्दाने राहत नाही.
कांदा चिरण्याचे सुद्धा कसब आहे. कोणत्याशा संगीत घराण्याचे उस्ताद कांदा जाईच्या पाकळ्यांसारखा चिरत म्हणतात. डोळे मिटून चिरायची ही एवढी एकच वस्तू. चिरायला अति अवघड असा प्रकार म्हणजे फणस. हाताची बोटे खोबरेल तेलात भिजवून घ्यावी तेव्हा कुठे फणस चिरला जातो. कच्च्या कोवळ्या फणसाला कोकणात कुयरी म्हणतात. या कुयरीला ठेचून आणि उकडलेले काळे वाटाणे घालून लसणाची झोकदार फोडणी देऊन केलेली भाजी आणि पेज हा अस्सल कोकणी थाट. काळे वाटाणे उकडल्यावर तांदळाच्या कण्या घालून केलेल्या आंबाडीच्या भाजीत देखील काय चपखल जाऊन बसतात. ही भाजी काल रात्री करावी आणि आज सकाळी ताज्या भाकरीबरोबर तिळेल तेलाची धार ओतून खावी. ही घाटी मस्ती. भाकरीला मिरचीची सोबत हवी, मग ती लसणाच्या ठेच्यातून असो वा मटणातून. गरम भाकरीसंगे गुळ तूप चालते, पण ते पोराबाळांचे खाणे. मिशीला पीळ भरल्यावर भाकरी बरोबर गुळचट काही आले की मिशीचा पिळच उलगडत जातो. लसणाचा ठेचा हा तर बहात्तर रोगांवर इलाज आहे. ठेचा ठेवलेल्या भांड्यावरचे झाकण निघाले की ओसरीवर वासाची वर्दी गेली पाहिजे की धुवा हातपाय, त्याला ठेचा म्हणतात. काळे तिळकूट असेल तर त्यात कांदा चिरून पडावा लागतो आणि शेंगदाण्याचे कूट असेल तर हिरवी मिरची पुढल्या दोन दातांनी तोडीत भाकर मोडावी लागते. भाकर खाणे जाणून समजून खाणे हे गोडी गुलाबीचे कामच नव्हे. ती खाल्ल्यावर ग्लासातून पाणी पिऊन भागत नाही, गडवा तोंडाला लावावा लागतो. भाकर पोटात गेली आणि गडवा एकदाचा रिकामा झाला की लगेच पोटाकडून ढेकरेची पावती आलीच. मग पान जमवून दोन पिका टाकल्या की आडवे व्हायला मात्र डेरेदार आंब्याचा बुंधा असावा आणि अंथरायला कांबळं असावं. भाकर आणि लसणाचा ठेचा ही शिमिटच्या घरात खाण्याची गोष्टच नव्हे. हुरडा जसा वर आकाश आणि खाली चौफेर शेती ह्याच वातावरणात खायचा. उसाचा रस जसा गुळावर प्यायचा, गाभुळल्या चिंचा जशा स्वतःच्या तोडून तोंडात टाकायच्या, तशी भाकरी ही झाडाखाली बसून खायची वस्तू आहे. महाराष्ट्रात मुख्यतः भात खाऊ किंवा भाकर खाऊ, पोळी चपाती ही काही खास आपली नसावी, कारण मराठी जीव भात भाकरी जसा रमून गेल्यासारखा वाटतो तसा काही पोळीत वाटत नाही. तर असा हा आपलाचा तिसरा भाग पूर्ण झालेला आहे. आता आपण याचा शेवटचा म्हणजे ह्या पुस्तकाचा शेवटचा भाग करणार आहोत, तो म्हणजे चौथा भाग. नमस्कार, धन्यवाद.